नुकतीच पितृपक्षाला सुरुवात झाली. पितृपक्ष हा 15 ते 16 दिवसांचा असतो, त्यामुळे या पितृपक्षाला पितृपक्ष पंधरवडा असंही म्हटलं जातं. तशी अनेक नावं आहेत, श्राद्ध पक्ष, महाळ, महालय किंवा मग पित्तरपाटा अशा वेगवेगळ्या नावांनी आपण या पितृपक्षाला ओळखतो. दरवर्षी भाद्रपद पौर्णिमेला, म्हणजे जिला नाव आहे पौष्टपदी पौर्णिमा, तर या दिवसापासून पितृपक्षाची सुरुवात होते आणि भाद्रपद अमावस्येला, म्हणजे जिला आपण सर्वपित्री अमावस्या असं म्हणतो, तर या दिवशी पितृपक्ष संपतो. मात्र ज्यांना मातामह श्राद्ध करायचं असतं त्यांनी ते घटस्थापनेच्या दिवशी करावं. पहिल्याच दिवशी पौर्णिमा श्राद्ध हे केलं जातं, पण यंदा नेमकं त्या दिवशीच खग्रास चंद्रग्रहण होतं, त्यामुळे नक्कीच ज्यांच्या घरी पौर्णिमेला श्राद्ध असतं त्यांनी काही पितरांचं श्राद्ध या दिवशी केलं नसेल, त्यांनी पौर्णिमा श्राद्ध जरी केलं नाही खग्रास चंद्रग्रहणामुळे, तर ती तिथी तुम्ही पंचमी, अष्टमी, एकादशी, त्रयोदशी किंवा सर्वपित्री अमावस्येला केली तरीही चालेल. म्हणजे यापैकी कोणत्याही एके दिवशी तुम्ही पित्र केले तरीही चालणार आहे. गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी पितृपक्षाची पंचमी तिथी आहे आणि त्याच दिवशी आहे भरणी श्राद्ध. पितृश्राद्ध, मातृश्राद्ध, ऋषीश्राद्ध, अविधवा श्राद्ध इत्यादी श्राद्धांची नावं तुम्ही नक्कीच ऐकली असतील. त्याचप्रमाणे भरणी श्राद्ध देखील एका विशेष तिथीला होते. पितृपक्षातील भरणी श्राद्ध हा एक महत्त्वाचा दिवस आहे आणि त्याला महाभरणी श्राद्ध असेही म्हणतात. तर या भरणी श्राद्धाविषयी सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा म्हणजे सर्व काही व्यवस्थित समजेल आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमः शिवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. बघा, भरणी नक्षत्र असताना केलेल्या चतुर्थी किंवा पंचमीच्या दिवशी भरणी श्राद्ध करण्याची प्रथा आहे. हे श्राद्ध पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी केले जाते आणि यंदा आपल्याला ते 11 सप्टेंबर 2025ला गुरुवारच्या दिवशी करायचे आहे. हे असे आहे कारण मृत्यूचा देव यम भरणी नक्षत्रावर राज्य करतो. भरणी श्राद्धाचे पुण्य गया श्राद्धासारखेच आहे असे आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले आहे. चला जाणून घेऊया भरणी श्राद्ध नेमकं काय आहे. जेव्हा भरणी नक्षत्र एखाद्या विशिष्ट तिथीला दुपारी येते तेव्हा त्याला भरणी श्राद्ध म्हणतात. जेव्हा भरणी नक्षत्र पंचमीच्या दिवशी असेल तेव्हा भरणी श्राद्धाचे महत्त्व असेल. भरणी श्राद्ध मृत्यूच्या पहिल्या वर्षानंतर केले पाहिजे. तर आता तुम्हाला तुमच्या एका प्रश्नाचं उत्तर नक्की भेटलेलं असेल की भरणी श्राद्ध नेमकं कधी करायचं, मृत व्यक्तीच्या वर्षश्राद्धाच्या आधी की नंतर? तर आपलं शास्त्र असं सांगतं की जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो, त्याचं एक वर्ष पूर्ण होतं, म्हणजे त्याचं पहिलं वर्ष श्राद्ध होतं, त्याच्यानंतर आपण येणाऱ्या पितृपक्षामध्ये त्याचं भरणी श्राद्ध केलं पाहिजे आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून ती व्यक्ती ज्या तिथीला मृत पावली होती ती तिथी पितृपक्षामध्ये बघायची आणि त्याच तिथीला त्या व्यक्तीचं तिथून पुढे श्राद्ध पक्षातील श्राद्ध करत जायचं. जो पंचमी तिथीला श्राद्ध करतो त्याला उत्तम लक्ष्मीची प्राप्ती होते. अविवाहित मृत्युमुखी पडलेल्यांचे श्राद्ध पंचमीला केले जाते, म्हणूनच पंचमी श्राद्धाला कुवार पंचमी असेही म्हणतात. तर बघा, ज्या मुला मुलींना त्यांच्या स्वतःच्या लग्ना अगोदरच मरण येतं, भलेही ते कोणत्याही कारणांनी आलं तरी, पण ते अविवाहित होते, म्हणजेच काय कुमार किंवा कुमारिका अवस्थेत होते, त्यामुळे त्यांची पंचमी केली जाते. म्हणजेच काय, पितृपक्षामध्ये येणाऱ्या पंचमी तिथीला त्यांच्या नावाने श्राद्ध केलं जातं आणि म्हणूनच या पंचमी तिथीला नाव आहे कुवार पंचमी. तसेच ज्या मृत व्यक्तींनी त्यांच्या संपूर्ण आयुष्यामध्ये कोणतीही तीर्थयात्रा कधीच केली नाही किंवा ते करू शकले नाहीत, त्यांच्यासाठी मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ आणि बद्री केदार इत्यादी तीर्थस्थळांवर भरणी श्राद्ध केले जाऊ शकते. बघा मंडळी, जेव्हा एखाद्या पुरुष व्यक्तीचा मृत्यू होतो त्यानंतर एक वर्षाने त्याचं पहिलं वर्षश्राद्ध होतं. प्रथम वर्षश्राद्ध झाल्यानंतर पुन्हा जेव्हा भाद्रपदाचा महिना येतो त्यामध्ये पितृपक्ष पंधरवडा येतो. तर या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये भरणी नक्षत्रावर पितरांमध्ये त्याची भरणी करण्यासाठी भरणी नक्षत्रावर हे श्राद्ध केले जाते. म्हणूनच याला भरणी श्राद्ध किंवा महाभरणी श्राद्ध या नावांनी आपण ओळखतो. आता मृत स्त्रियांचे भरणी श्राद्ध करावे का किंवा करू नये का याबद्दल सुद्धा तुमचे प्रश्न येतात, तर त्याचं उत्तर मी तुम्हाला देते. जेव्हा एखादी महिला सवाष्ण म्हणजेच अविधवा म्हणून मरण पावते तर तिची आपण नवमी घालतो, म्हणजेच काय नवमी तिथीला आपण तिची अहेव नवमी, अविधवा नवमी किंवा सौभाग्य नवमी या नावाने आपण तिचं श्राद्ध करतो. तर ती गेल्यानंतर तिचं पहिलं वर्ष श्राद्ध होऊ द्यायचं. वर्षश्राद्ध झाल्यानंतर तिचीसुद्धा पहिली भरणी करायची, कारण आपण जर तिचं पितृपक्षामध्ये श्राद्ध करत असू तर साहजिक आहे तिची भरणीसुद्धा केली पाहिजे. एकदा की तिची भरणी केली म्हणजे तिचं वर्षश्राद्ध होऊ द्या, त्यानंतर पहिल्यांदा जेव्हा पितृपक्ष येईल वर्षश्राद्धानंतर तर पहिल्यांदा तिचं भरणी श्राद्ध करा. भरणी श्राद्ध झाल्यानंतर दुसऱ्या वर्षापासून तुम्ही तिची नवमी तिथी नक्कीच करू शकता. बाकी ज्या महिला विधवा म्हणून मरण पावतात म्हणजे पतीच्या नंतर त्यांना मरण येतं तर त्यांचं काही आपण पितृपक्षामध्ये श्राद्ध करत नाही. करत नाही याचा अर्थ असा नाही की आपण त्यांच्या नावाने काहीच पान वगैरे ठेवत नाही का, किंवा आपण त्यांची आठवणच काढायची नाही का, किंवा विधवा म्हणून मरण येणं काही वाईट आहे का, तर असं मुळीच नाही आहे. पण अशा महिलांचं जे काही पितृपक्षातलं श्राद्ध आहे ते त्यांच्या पतीच्या तिथीलाच होतं असं आपलं शास्त्र म्हणतं. त्यामुळे त्या मृत विधवा महिलांच्या पतीची तिथी जी असेल त्याच तिथीला आपण त्यांच्या नावाने सुद्धा पान ठेवायचं. त्यांची काही आपल्याला भरणी वगैरे करण्याची गरज पडत नाही. फरक फक्त एवढा आहे की ज्या महिला सौभाग्यवती म्हणून मरण पावतात तर त्यांची जशी अविधवा नवमी केली जाते, म्हणजे पितृपक्षातली नवमी तिथी केली जाते, त्याच पद्धतीने त्यांच्या मरणानंतर पहिलं वर्ष श्राद्ध झालं की आपण पुन्हा जो काही पितृपक्ष येतो तेव्हा त्यांची एकदा भरणी करावी, म्हणजे भरणी नक्षत्रावर त्यांचं ते पहिलं पितृपक्षातलं श्राद्ध करावं आणि नंतर दुसऱ्या वर्षापासून आपण त्यांची नवमी घालत जावी. एवढाच फक्त फरक आहे. बाकी आपण कोणताही दुजाभाव यामध्ये करतोय किंवा शास्त्राने सुद्धा असा काही दुजाभाव केलेला आहे याबद्दल काही अशी आपल्याला चिंता बाळगण्याची किंवा जास्त विचार करण्याची गरज नाहीये. बघा, भरणी श्राद्ध हे पितरांना उद्देशून करावयाचे असल्यामुळे पहिल्या वर्षी त्यांचा असंभव असतो, कारण प्रथम वर्षी अब्दपूर्ती वर्षश्राद्ध होईपर्यंत मृत व्यक्तीला प्रेतत्व असतं, पितृत्व नसतं. लक्षात घ्या, बरेच जण जे विचारतात ना की आम्हाला तर असं सांगितलेलं आहे जरी वर्षश्राद्ध झालं नाहीये किंवा त्या व्यक्तीला जाऊन काही महिनेच झालेले आहेत आणि जरी वर्षश्राद्ध झालं नाही म्हणून काय झालं, तुम्ही त्यांची भरणी करू शकतात. तर त्याचं कारण इथे हे सांगितलेलं आहे की प्रथम वर्षश्राद्ध जोपर्यंत होत नाही त्या वर्षश्राद्धाच्या आतपर्यंत मृत व्यक्तीला प्रेतत्व असतं, पितृत्व नसतं. म्हणूनच पहिल्या वर्षी त्यांना महालयातील कोणत्याही श्राद्धांचा अधिकार नसतो. असं असतानाही अगदी आवर्जून पहिल्याच वर्षी भरणी श्राद्ध केलं जातं, यामध्ये शास्त्राज्ञेचं उल्लंघन होतं. तर ही चूक मुळीच करू नका. याबाबत अजून माहिती देताना इथे असं सांगितलेलं आहे, भाद्रपद कृष्ण पक्षे यस्मिन दिने भरणी नक्षत्रम भवती तस्मिन दिने. म्हणजेच काय, भरणी श्राद्ध हे भाद्रपद मासामध्ये कृष्ण पक्षातील भरणी नक्षत्रावर केले जाणारे श्राद्ध होय. भाद्रपद कृष्ण पक्षात म्हणजेच पितृपक्षामध्ये भरणी नक्षत्रावर श्राद्ध केल्याने त्या व्यक्तीला गयेला जाऊन श्राद्ध केल्याचे फल मिळते. तुमच्यापैकी बरेच जण एक प्रश्न विचारत असतात, भरणी श्राद्ध हे दरवर्षी करायचं का? तर मुळीच नाही. भरणी श्राद्ध आपल्याला एकदाच करायचं असतं आणि त्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याचं पहिलं वर्ष श्राद्ध झालं की त्यानंतर पहिल्या पितृपक्षामध्ये आपल्याला हे भरणी श्राद्ध करावं लागतं. त्यामुळे तुमच्यापैकी बरेच जण जो काही प्रश्न विचारत असतात की आम्हाला भरणी श्राद्ध म्हणजे काय ते माहितीच नव्हतं किंवा आम्ही आमच्या पितरांची भरणी कधी केलीच नाही, ते ज्या तिथीला मरण पावले ती तिथी आम्ही पितृपक्षामध्ये पाहतो आणि त्या तिथीला आम्ही त्यांचं पितृश्राद्ध करत असतो, मग आता आम्ही त्यांची भरणी केली तर चालेल का? तर याचं उत्तर हेच आहे की तुम्हाला आता त्यांची भरणी करता येणार नाही, तरी पण तुम्ही एकदा तुमच्या गुरुजींना याबद्दल विचारू शकतात. कारण प्रत्येकाचा जो काही अभ्यास असतो किंवा एखाद्या वेळेस एखादी गोष्ट आपल्याकडून जर राहून गेली असेल तर त्यावर काही ना काही पर्याय म्हणून आपल्याला गुरुजी नक्कीच तशी गोष्ट सांगतात किंवा तसा पर्याय उपलब्ध करून देतात. त्यामुळे ते जर हो म्हणत असले तर तुम्ही आत्तासुद्धा भरणी नक्षत्रावर त्यांची भरणी केली तरीही चालेल. पण शक्यतो शास्त्रनियम असाच आहे की वर्षश्राद्धानंतर येणाऱ्या पहिल्या पितृपक्षामध्ये त्या मृत व्यक्तीची भरणी होते, म्हणजे भरणी श्राद्ध होतं आणि त्यानंतर दुसऱ्या वर्षापासून आपण पितृपक्षामध्ये त्यांची मृत्युतिथी पाहून त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करत असतो. बघा, मृताच्या पहिल्या वर्ष श्राद्धानंतर येणाऱ्या भाद्रपदातील भरणी नक्षत्रावर मृतादी तिघांना धरून श्राद्ध करावे. ज्यांना जिवंतपणी तीर्थयात्रा घडलेल्या नसतात अशा व्यक्ती निधन पावल्यास त्यांना मातृगया, पितृगया, पुष्कर तीर्थ, ब्रह्मकपाल इत्यादी तीर्थांवरील श्राद्धांचे फळ मिळावे म्हणून भरणी श्राद्ध केले जाते. तसेच ज्यांना आपल्या पितरांना उद्देशून गयादी तीर्थांवर श्राद्धे करण्याची इच्छा असते, कृष्ण पक्षातील भरणी नक्षत्रातील तारकांच्या त्रिकोणी योनीची देवता यम आहे. तसेच या नक्षत्रावर श्राद्ध केल्याने या दिवशी ब्रह्मांडात कार्यरत असलेल्या यमलहरींचे बळ मिळून पितरांना लवकर गती प्राप्त होते. या दिवशी इच्छाशक्तीशी संबंधित यमलहरींचे या विधीत कार्य करण्याचे प्रमाण अधिक असल्याने याचा पितरांना लाभ मिळण्यास सहाय्य होते. म्हणून भरणी श्राद्धाला विशेष महत्त्व आहे. गया येथील भूमीच्या स्थूल आकृतीबंधावर भूमीलगत ऊर्ध्व दिशेने कार्यरत असलेले कनिष्ठ म्हणजेच पृथ्वी आणि आप या तत्वांशी संबंधित इच्छा लहरींनी बनलेले सूक्ष्म आच्छादन हे त्रिकोणी आकृतीबंधात सामावलेले असल्याने गया भूमीला इच्छेशी संबंध दर्शवणारी त्रिकोणी योनी असे म्हणतात. हे क्षेत्र कनिष्ठ इच्छा लहरींनी भारित असल्याने या ठिकाणी विधी केले असता ते कनिष्ठ आसक्तिदर्शक इच्छा लहरींशी संबंधित कार्याशी निगडित असलेल्या पितरांच्या संदर्भात अधिक प्रमाणामध्ये फलद्रूप होतात. भरणी नक्षत्र हे सुद्धा तीन तारकांच्या त्रिकोणाने बनलेले असल्याने या नक्षत्राला सुद्धा अवकाश मंडलातील त्रिकोणी योनी क्षेत्र असे म्हणतात. गया क्षेत्र आणि भरणी नक्षत्र यामध्ये साम्य आहे. भरणी नक्षत्रावर श्राद्ध करून पितरांना आवाहित केले असता भूतलावर असणाऱ्या या नक्षत्राशी संबंधित इच्छालहरी कार्यमान होऊन ते क्षेत्र प्रत्यक्ष गयाभूमीच बनते. त्यामुळे गयेला जाऊन श्राद्ध केल्याचे फळ मिळते असे सांगितले आहे. भरणी श्राद्ध आपल्याला एकदा तरी करायचं आहे, पण ते प्रथम वर्षी न करता वर्षश्राद्धानंतर करावे, म्हणजेच काय दुसऱ्या वर्षी करावे. भरणी श्राद्धाप्रमाणेच इतर मघादी श्राद्धे निधनोत्तर पहिल्या वर्षी महालयामध्ये न करता दुसऱ्या वर्षापासून करावी. नित्यतर्पणात देखील मृत व्यक्तीला पितृत्वाचा अधिकार प्राप्त झाल्यावरच त्याच्या नावाचा उच्चार करावा, पहिल्या वर्षी अजिबात करू नये. तर अशा पद्धतीने हे भरणी श्राद्ध केलं जातं.
आता हे भरणी श्राद्ध नेमकं त्या तीर्थक्षेत्री जाऊनच करायचं की आपल्या घरी करायचं हा सुद्धा तुमचा प्रश्न असेल. बघा, तुमच्यापैकी प्रत्येकालाच काही त्या तीर्थक्षेत्री जाऊन भरणी श्राद्ध करणं शक्य होईल असं नाही. त्यामुळे एकदा गुरुजींना तुम्ही सांगितलं की आम्हाला पहिलंच हे भरणी श्राद्ध करायचं आहे, वर्ष श्राद्ध झालं आमच्या घरातल्या त्या मृत व्यक्तीचं आणि आता पुन्हा पितृपक्ष आलाय तर आम्हाला भरणी श्राद्ध त्यांचं करायचं आहे, तर तुम्ही त्यांना योग्य ती दक्षिणा देऊन तुमच्या घरी त्यांचं भरणी श्राद्ध विधिवतपणे पूर्ण करून घेऊ शकता. आणि जर तुमच्यापैकी कुणाला असं वाटत असेल की गुरुजींची वगैरे मदत न घेता आपल्याला भरणी श्राद्ध करायचं आहे, तर तुम्ही काय करायचं, रेग्युलर जसं आपण पितृपक्षाच्या तिथीला पितरांचा स्वयंपाक करतो तसाच करायचा आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवायचा आणि बाकी तुम्ही तुमच्या भाऊबंदांना किंवा तुमच्या पाहुण्यांना वगैरे बोलावून तो उपास करू जेवू घालू शकता, तुम्ही सुद्धा भोजन करू शकता. अशा पद्धतीने पहिलं जे श्राद्ध आहे पितृपक्षातलं ते भरणी नक्षत्रावर झालं असं समजून तुम्ही दुसऱ्या वर्षापासून त्यांची रेग्युलर तिथी पितृपक्षामध्ये पाळू शकता, म्हणजे त्या तिथीला पितृपक्षातलं श्राद्ध करायला सुरुवात करू शकता. आता तुमच्यापैकी काही जणांचे प्रश्न असे येतील की समजा ऐन भरणी नक्षत्रातलं पहिलं श्राद्ध आम्हाला करायचं आणि त्याच दिवशी आम्हाला सूतक आहे, सोयर आहे किंवा घरातील महिलेला मासिक धर्म आहे, तर अशा वेळेस काय करायचं? तर अशा वेळेस सुद्धा मी तुम्हाला हेच उत्तर देईल की मग तुम्ही त्या वर्षी भरणी श्राद्ध करू नका, कारण भरणी नक्षत्राला महत्त्व आहे म्हणून आपण त्या दिवशी त्यांची भरणी करतो. पण ऐन तुम्हाला अशी काही अडचण आली, मासिक धर्म म्हणा, सूतक म्हणा, सोयर म्हणा किंवा इतर काही की ज्यामध्ये आपण या गोष्टी करू शकत नाही, तर मग तुम्ही दुसऱ्या वर्षी त्यांची भरणी करा, म्हणजे भरणी श्राद्ध करा आणि नंतर पुन्हा जेव्हा पितृपक्ष येईल तर साहजिक आहे तुमच्या बाबतीत मग असं होईल की तिसऱ्या वर्षापासून मग तुम्ही त्यांची मृत्यूची तिथी जी असेल त्या तिथीला त्यांचं श्राद्ध करू शकता कायमस्वरूपी, किंवा जिथपर्यंत तुम्हाला ते करायचं आहे तिथपर्यंत, कारण काही गोष्टी त्याला अपवादसुद्धा असतात. तर मंडळी, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरणी श्राद्धाची जी माहिती सांगितली ती तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना पाठवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक प्रकारचे व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला, माहिती ऐकली त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.